उजनी धरणाकाठी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत राहणाऱ्या आमच्या मच्छीमार कुटुंबातील विद्यार्थ्यांच्या घरी तिरंगा घेऊन जाताना चालण्याचा त्रास होत होता, पण छाती मात्र अभिमानाने फुलून येत होती. कारण केंद्र शासनाच्या घर घर तिरंगा या उपक्रमाची अंमलबजावणी करताना आम्हा सर्वांनाच खूप खूप अभिमान वाटत होता. विद्यार्थ्यांच्या मनात बालवयातच राष्ट्रभक्ती निर्माण करणे, घरोघरी देशभक्तीचे वातावरण निर्माण करणे फार गरजेचे आहे, कारण यातूनच भविष्यकाळातील सक्षम देशप्रेमी पिढी उभी राहणार आहे. या विश्वासानं आम्ही केलेला हा प्रयत्न आहे. आहेत का घरी? हा, मग या पुढे या. हा, हा. या इकडे दादा. हा, या, या, नाही, नाही. आपल्या घरापाशी लावायचं आहे मस्त पैकी घरापुढं. हा, आज आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिवस आहे आणि त्याच्या अंतर्गत आपण प्रत्येकाच्या घरी पुढच्या वेळेस ज्यावेळेस साधा 26 जानेवारी येईल, त्यावेळेस आपल्या घरी स्वतःचा झेंडा पाहिजे. आपण उपलब्ध करू सगळ्यांना झेंडे. आपला राष्ट्रध्वज आहे, आपण त्याचा आदर बाळगला पाहिजे. आणि आज घरोघरी तिरंगा याच्या उपक्रमाच्या अंतर्गत आम्ही फिरतोय. प्रत्येकाच्या घरी तिरंगा गेला पाहिजे. हा आपला राष्ट्रध्वज आहे. आपल्याला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण झालेत आणि 79वा स्वातंत्र्य दिन आपण शाळेमध्ये उत्साहात साजरा केलाय. आपल्या घरी सुद्धा घर घर तिरंगा हा उपक्रम आहे शासनाचा. आपल्या घरी सुद्धा आपण तिरंगा फडकवला पाहिजे. पुढच्या 26 जानेवारीला मात्र सगळ्यांच्या घरी तिरंगे पाहिजेत. आपण सगळ्यांना मिळून आणू. जो म्हणजे शासकीय ज्या पद्धतीने झेंडा बनवला जातो खादी ग्रामोद्योगमध्ये, त्या ठिकाणाहून आपण झेंडे उपलब्ध करू. पण प्रत्येकाच्या घरी आपण 26 जानेवारीला झेंडा फडकूच. घर घर तिरंगा हा उपक्रम आहे शासनाचा. बोलो भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! स्वातंत्र्य दिनाचा विजय असो! स्वातंत्र्य दिनाचा विजय असो!